Aurangabad महानगरपालिकेच्या कर्मचारी आणि कामगारांच्या विविध मागण्यांसाठी दोन नोव्हेंबर रोजी महानगरपालिका कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येणार आहे. Aurangabad महानगरपालिकेत कर्मचाऱ्यांचे आणि कामगारांचे अनेक प्रश्न प्रलंबित असून वेळोवेळी प्रशासनाकडे पत्रव्यवहार करूनही नियमाप्रमाणे कामगारांना न्याय मिळत नाही. दिवाळी सणानिमित्त कामगारांना दहा हजार रुपये सानुग्रह अनुदान मिळावे, सार्वजनिक सुट्ट्यांचा मोबदला देण्यात, अडीच हजार सफाई कामगारांची नियुक्ती करण्यात यावी या मागण्यांसाठी दोन नोव्हेंबर रोजी महानगरपालिका कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येणार आहे. तसेच नऊ ते बारा नोव्हेंबर दरम्यान काम बंद आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती kamgar shakti sanghatana चे संस्थापक अध्यक्ष गौतम खरात यांनी ए I न्यूजशी बोलताना दिली.
Aurangabad महापालिकेमध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना दिवाळी सणानिमित्तानं दहा हजार रुपये बोनस देण्यात यावा, कंत्राटी कामगारांना पाच हजार रुपये बोनस देण्यात यावा. त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांना दोन डी ए अद्याप दिलेले नाही आहे, ते डी ए देण्यात यावेत. सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी काम करतात त्या सुट्टीचे पैसे देण्यात यावेत. त्याचप्रमाणे बचत गटाच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या वेतनवाढीची थकबाकी देण्यात यावी, त्यांचं वेतन वेळेवर करण्यात यावं. अशा असंख्य मागण्या घेऊन आम्ही महानगरपालिकेवरती दोन नोव्हेंबरला प्रचंड मोर्चा काढणार आहोत. या मोर्चामध्ये महाग महानगरपालिकेतील सर्व कर्मचारी सहभागी होतील आणि त्याच दिवशी दोन तारखेला महानगरपालिकेसमोर आमरण उपोषणसुद्धा करण्यात येणार आहे.
Twenty-nine seconds.